इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांची कालच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा झाली आणि आता सर्वांना वेध लागलेले आहेत ते आपल्याला किती मार्क्स मिळणार आणि आपल्या जिल्ह्याचं आपल्या कॅटेगरीसाठी मेरिट किती लागणार. MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर नेहमीच येतो. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी आपलं मार्गदर्शन चालूच आहे. प्रत्यक्ष वर्गामध्ये शिकवण्याचं काम आमचं चालू आहे. त्याबरोबरच अनेक विद्यार्थ्यांना या यूट्यूबच्या माध्यमातून घेतलेल्या मार्गदर्शनाचा फायदा होतो. या ठिकाणी आपल्याला आजच्या या महत्त्वाच्या विषयामध्ये पाहायचं आहे की झालेल्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची नेमकी कुठपर्यंत मजल मारली गेलेली आहे आणि त्याचा अंदाज घेऊन मेरिट कुठपर्यंत लागू शकतं याबद्दल आत्ता आपण चर्चा करणार आहोत. म्हणजेच किती मार्क्स मिळाले पाहिजेत म्हणजे आपल्याला रुपये 48,000ची ही स्कॉलरशिप मिळणार आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी कमीत कमी किती मार्क्स मिळणं गरजेचं आहे याबद्दल आत्ता आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. चला तर मग जाऊया आपल्या विषयाकडं. यामध्ये आपल्याकडे 2022-23 आणि 2023-24 या दोन्ही वर्षांचं मेरिट उपलब्ध आहे, जे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं त्या त्या वर्षी जाहीर करण्यात आलेलं होतं. याच मेरिटचा आधार घेऊन आपण थोडंसं पुढं जाणार आहोत, कारण गेल्या अनेक वर्षांपासून आपण या परीक्षेशी संबंधित आहोत. किंबहुना 2007 पासून ही परीक्षा सुरू झाली आणि त्या परीक्षेपासून NMMS हा प्रकार 2007 पासून मला माहीत आहे. पुणे जिल्ह्याचं मी मेरिट या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे. कॅटेगरी, त्यानंतर टोटल सिलेक्शन, 2022-23मध्ये किती मार्क्स हिशोबाला धरले होते म्हणजे नेमकं काय तेही मला तुम्हाला सांगायचं आहे आणि ह्या बाकीच्या गोष्टींबद्दल आपण बोलूयात. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी त्याच माध्यमातून जर विचार केला तर जनरल कॅटेगरीसाठी पुणे जिल्ह्यामध्ये 291 जागा उपलब्ध आहेत. या 291 जागा उपलब्ध म्हणजे विद्यार्थ्यांना 291 विद्यार्थ्यांना या ठिकाणी स्कॉलरशिप मिळू शकते. पेनची साईज मी थोडी छोटी करून घेतो. या 291 जागांसाठी 2022-23, अर्थात हे जे वरती लिहिलेले 175 म्हणजे काय, तर परीक्षा जरी झाली असली 180 मार्कांची, त्या वर्षी परीक्षा झालेली आहे 180 मार्कांची, परंतु त्यातले 5 प्रश्न चुकीचे होते, त्यामुळं 175 मार्कांची या ठिकाणी परीक्षा पार पाडली गेली. इथंही तसंच झालं होतं, 180 मार्कांची परीक्षा पार पडली, त्यापैकी 2 प्रश्न चुकीचे होते, त्यामुळे 178 पैकी मार्क हे आपण हिशोबाला धरणार आहोत. हे तुम्हाला क्लिअर करणं गरजेचं आहे की जरी प्रश्न काही चुकीचे आलेले असतील तरी तुम्ही त्यांची काळजी करायची गरज नाही. परीक्षा परिषदेकडून अशा प्रकारच्या प्रश्नांना त्या ठिकाणी वगळून मगच मेरिट काढलं जातं. तर याप्रमाणे आपल्याकडं हे मार्क्स आहेत. आपण मार्कांच्या दिशेनं जाऊयात पुन्हा, आणि इथं आपल्याला त्यातून अशी माहिती मिळते की हा निळा कलरचा पेन मी या ठिकाणी उपलब्ध करून घेतोय. ओके, मग अशा पद्धतीमध्ये 2022-23मध्ये मॅक्झिमम म्हणजे सगळ्यात जास्त मार्क्स विद्यार्थ्याला होते 153 आणि कमीत कमी होते 115, म्हणजे 115 मार्क्स असलेल्या विद्यार्थ्याला जनरल कॅटेगरीतून 2022-23मध्ये सिलेक्शन झालं. मात्र 2023-24ला अर्थात 3 मार्क इथं जास्तच आहेत, पण इथं मात्र मार्कांमध्ये फरक पडलेला आहे. तब्बल 127 मार्क जर असतील, म्हणजे सगळ्यात पहिला नंबर ज्याचा आला त्याला 164 मार्क पडले होते 2023-24ला, आणि इथं मात्र कमीत कमी 127 मार्क्स पडलेला विद्यार्थी जनरल कॅटेगरीमधून सिलेक्शन झालेला आहे. मग आता इथं प्रश्न निर्माण झाला की 2024-25साठी साधारणपणे ही रेंज काय असू शकते. अर्थात माझे अनेक विद्यार्थी, माजी विद्यार्थी, आठवीला आत्ता असलेले विद्यार्थी, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये असलेले अनेक तज्ज्ञ शिक्षक, या सर्वांबरोबर मी जी काही चर्चा केली त्यातून सगळ्यांचा एक असा अंदाज व्यक्त झालेला आहे की या वर्षीच्या विद्यार्थ्यांना 180 मार्क्स जरी आपण गृहीत धरले, जरी 180 मार्क आपण या ठिकाणी गृहीत धरले तरीसुद्धा त्या 180 मार्कांपैकी जास्तीत जास्त तो विद्यार्थी पुन्हा एकदा 164 पर्यंत जाऊ शकेल. परंतु जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला 122 मार्क्स पुरेसे होऊ शकतील. बघूया आता आपल्याला रिझल्ट मिळेल त्यावेळेला आपल्याला हे कळेलच, परंतु हा एक 24-25 साठीचा अंदाज आपण या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. 122 किंबहुना 122 म्हणण्यापेक्षा मी तर इथं 118 ते 122 असे दोन पर्याय मी या ठिकाणी ठेवलेले आहेत. या रेंजमध्ये विद्यार्थी असेल तर त्याला जनरल कॅटेगरीमधून त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 2022-23 92 मार्क्स कमीत कमी आवश्यक होते, मात्र 2023-24मध्ये 101 मार्कांची गरज होती. इथं पुन्हा आपण थोडासा चेंज करून घेतोय. 2024-25साठी 101 राहू द्या, परंतु 95 मार्क असतील तर तो विद्यार्थी सिलेक्ट होऊ शकतो. 2024-25साठी SC कॅटेगरीतले विद्यार्थी 100 जागा पुणे जिल्ह्यामध्ये त्यांच्यासाठी शिल्लक आहेत. ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 54 जागा शिल्लक आहेत. इकडं 88 लिहिलेलं आहे, परंतु यावर्षी म्हणजे 2024-25साठी 85 मार्क्स ज्या विद्यार्थ्याला मिळालेले असतील असे विद्यार्थीसुद्धा सिलेक्शनच्या लिस्टमध्ये येऊ शकतात. अर्थात सर्वांशी केलेल्या चर्चेनंतर हा व्यक्त केलेला अंदाज आहे आणि हा अंदाज यूट्यूबवर कायमच राहणार. रिझल्ट लागल्यानंतर आपण पुन्हा माझा हा अंदाज व्यक्त केलेला पुन्हा पाहणार आहोत. VJ एमध्ये 2022-23चा 91चा आकडा होता, 2023-24मध्ये 99चा आकडा होता. मग आपोआपच 2024-25 म्हणजे काल जी परीक्षा झाली या परीक्षेमध्ये मी पुन्हा एकदा इथंच येऊन थांबणार आहे की 95 मार्कांपर्यंतचे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होऊ शकतं VJ एमध्ये. ते म्हणजेच NT अ आपण त्याला म्हणतो. इथं NT बमध्ये 95 आणि 101 असे दोन आकडे आहेत. 19 विद्यार्थी सिलेक्शन करायचं आहे. इथं मी पुन्हा एकदा आकडा सांगणार आहे तो 100चा. कशासाठी? 2024-25साठी आपल्याला 100 मार्क्स या ठिकाणी मिळणं आवश्यक होईल असं दिसतंय. NT क मध्ये 27 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणं गरजेचं आहे. इथं 101 ते 116 ही मिनिमम रेंज होती, 175पैकी 101, 178पैकी 116. आता मात्र थोडं मेरिट कमी होणार आहे आणि जरी ते कमी झालेलं असलं तरी 2024-25साठी या कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांना किमान 110 मार्क मिळणं गरजेचं आहे. 110च्या पुढं जर तुम्ही असाल तर NT क मधून तुम्हाला नक्कीच मेरिट लिस्टमध्ये तुम्ही येऊ शकता. NT डच्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा तोच आकडा मी कायम ठेवणार आहे, कारण 25 विद्यार्थी इथे आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत. 2024-25च्या गटामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 99 किंवा 100पेक्षा जास्त मार्क आहेत असे विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट होऊन जाणार आहेत. मेरिट यावर्षी थोडंसं कमी होणार आहे हे मात्र नक्की, कारण अनेक विद्यार्थी असं सांगतायत की मागच्या वर्षीचा पेपर त्यांनी अभ्यासलेला आहे, त्यापेक्षा पाठीमागच्या वर्षी पेपर अभ्यासलेला आहे. यावर्षी प्रश्नांचे प्रकार वाढवण्यात आलेले होते. काही प्रश्न खरोखरच अवघड विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून म्हणूया आपण अवघड होते, चॅलेंजिंग होते आणि ते टाकणं आवश्यकच होतं, कारण स्पर्धा प्रचंड वाढलेली आहे आणि या वाढलेल्या स्पर्धेमध्ये प्रत्येक विद्यार्थी हा तालून सुखावूनच निघाला पाहिजे, मगच त्याला स्कॉलरशिप मिळाली पाहिजे असा उद्देश या ठिकाणी योग्य पद्धतीने त्यांनी ठेवलेला आहे. तो काही उद्देश चुकीचा आहे असं म्हणता येणार नाही. SBC कॅटेगरीसाठी 15 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पुणे जिल्ह्यातून होणार आहे. आणि त्यासाठी यावर्षी म्हणजे 2024-25साठी पुन्हा एकदा आपला अंदाज जो आपला आपण व्यक्त करतोय तो 98च्या आसपासचे विद्यार्थी जे असतील यापेक्षा जास्त ते SBC कॅटेगरीमधून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना स्कॉलरशिप मिळू शकते. OBCसाठी हा आकडा पुन्हा आपण 2024-25साठी शिल्लक ठेवतो आहोत. इथं 146 जरी आकडा दिसत असला तरी OBCच्या विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा भरपूर जास्त असते, त्यामुळं 101 पेक्षा जास्त मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना असतील त्यांनाच स्कॉलरशिप मिळू शकेल. EWS आर्थिक दुर्बल घटकामध्ये EWS आणखी एक घटक आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन असं त्याला म्हटलं जातं. त्यामध्ये मागच्या वर्षी 116चं मेरिट होतं, ते थोडंसं कमी होऊन 112पर्यंत येऊ शकतं. कुठल्या वर्षासाठी? 2024-25साठी 112 कमीत कमी आकडा मी सांगतोय, त्याच्यापेक्षा जास्त मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन या कॅटेगरीमधून होऊन जाणार आहे. आता मग 2022-23, 23-24 या जिल्ह्यांचं तुमच्या जिल्ह्याचं मेरिट तुम्ही कसं पाहणार? काही नाही, अवघड नसतं काम हे. तुम्ही जरा थोडंसं इंटरनेटचा वापर करत असाल तर तुम्हाला पुणे परीक्षा परिषद म्हणजेच Maharashtra State Council of Examination, Maharashtra राज्य परीक्षा परिषद याची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती जा किंवा MSCE नुसतं लिहा किंवा NMMS MSCE असं लिहिलं तरीसुद्धा तुम्हाला त्या साईटला जाता येतं. तिथं तुम्ही आत जाऊन हे सगळे <coughs> सगळे मेरिट पाहू शकता, काही अडचण नसते. अर्थात हा व्यक्त केलेला अंदाज आहे आणि जेव्हा खरोखरच फायनल मेरिट लिस्ट येईल तेव्हा आपल्याला मी आत्ता व्यक्त केलेला अंदाज नक्की काय सांगतो हे तेव्हा कळेल. तोपर्यंत तुम्ही तुमचे मार्क्स जे काढून ठेवलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये टाकत राहा. म्हणजे तुम्हाला आता वेगवेगळ्या माझ्या चॅनलमधून उत्तरसूची मिळालेली आहे, प्रश्नांची उत्तरं स्पष्ट करून सांगितलेली आहेत. तुम्ही विचार काय केला होता तो तुमच्याजवळ राहू द्या. तुमचं उत्तर चुकलं असेल 0 मार्क घ्या, उत्तर बरोबर आलं असेल तर त्याचा 1 मार्क घ्या आणि याप्रमाणे तुमचा स्कोर मॅटचा किती आणि सॅटचा किती होतोय यांची बेरीज करा आणि तो स्कोर 180 पैकी म्हणून टाकून द्या कमेंट बॉक्समध्ये. जिल्ह्याचं नाव पण लिहा आणि तुमची कॅटेगरी पण लिहा, कारण होतं काय की प्रत्येक जिल्ह्यानुसार जागांची संख्या वेगवेगळी असते, त्यानुसार कॅटेगरीचं मेरिट वेगळं वेगळं लागतं. जनरली विद्यार्थी मला नेहमीच प्रश्न विचारतात की सर मला एवढे मार्क आहेत, माझं सिलेक्शन होईल का? मार्कांचं आणि सिलेक्शनचा संबंध कुणाशी जोडला जातो तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये आहात. आता मागच्या वेळेला त्या सांगली जिल्ह्याचं मेरिट 132चं होतं, म्हणजे 132चं मार्क पडलेल्या विद्यार्थ्याला, 31 पडलेल्या विद्यार्थ्याला जनरल कॅटेगरीतून सिलेक्शन झालेलं नाही. मग असं घडू नये म्हणून तुमचा जिल्हाही तेवढाच महत्त्वाचा आहे, तुमची कॅटेगरीही तेवढीच महत्त्वाची आहे, कारण वेगवेगळ्या कॅटेगरीला वेगवेगळं कट ऑफ लिस्ट आहे. नुसताच तुमचे मार्कांचा आकडा बघून आपण कुठलाही निर्णय घेऊ शकणार नाही. त्यामुळं तीन गोष्टींची गरज आहे, तुमचा स्कोर, तुमचा जिल्हा आणि तुमची कॅटेगरी. म्हणजे मला तरी असं वाटतं की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाय, तुम्ही अभ्यास केलेला होता, परीक्षा दिलेली आहे, तुमचं सिलेक्शन व्हावंच, परंतु आपल्या हातामध्ये सगळ्या गोष्टी नाही आहेत. आता सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत त्या परीक्षा परिषदेकडं, आणि परीक्षा परिषदेकडून लवकरच अंतरिम उत्तरसूची सादर केली जाईल. त्या उत्तरसूचीवर तुम्हाला जर काही आक्षेप असला तर तुम्ही तो त्या ठिकाणी ऑनलाईन शाळेच्या लॉग इनमधून नोंदवू शकता. त्यानंतर अंतिम उत्तरसूची येते. त्या अंतिम उत्तरसूचीप्रमाणे तुमची मार्कलिस्ट येते कच्ची. त्या मार्कलिस्टमध्ये तुमची कॅटेगरी वगैरे सगळं लिहिलेलं असतं, नाव लिहिलेलं असतं. त्याच्यामध्ये काही जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल, कॅटेगरी दुरुस्ती करायची असेल, नाव दुरुस्त करायचं असेल, तर या सगळ्या <coughs> गोष्टी तुम्ही त्या मधल्या काळात करू शकता. त्या करण्यासाठी पुन्हा शाळेच्या लॉग इनमधून तुम्हाला जावं लागतं. आणि एवढं सगळं झाल्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट येते. त्या सिलेक्शन लिस्टमध्ये कोणता विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीतून किती मार्क मिळाल्यामुळं तेवढ्या जागांमध्ये तो सिलेक्ट झाला याची यादी येते. ती तुम्हाला परीक्षा परिषदेच्या साईटवर पाहता येऊ शकते. अजिबात अवघड काही काम नाही. कधीही शंका आली तर तुम्ही मला विचारू शकता, नंतर तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. परंतु आत्ता हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.